अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील करंजी येथील उत्तरेश्वर मंदिरात तालुक्यातील सर्वात मोठा त्रिशूळ आणि डमरू बसवण्यात आलाय. पाथर्डी तालुका संतांची भूमी म्हणून ओळखला जातो. त्यातच श्री क्षेत्र वृद्धेश्वर देवस्थानसह तालुक्यात सुमारे 830 शिवमंदिर आहे. करंजी गावचे ग्रामदैवत म्हणून उत्तरेश्वर देवस्थानची ओळख आहे. उत्तरेश्वर देवस्थान कमिटी आणि करंजी ग्रामस्थांच्या संकल्पनेतून तालुक्यातील सर्वात मोठा त्रिशूळ करंजी येथील उत्तरेश्वर मंदिरात उभारण्यात आलाय. तसेच त्याच आकाराचे डमरूही बसवण्यात आल्यानं भाविकांकडून या नवीन धार्मिक उपक्रमाचं मोठं कौतुक केलं जात आहे. तर धुळे येथून कंटेनरमधून आणलेल्या या त्रिशूळाचं जोरदार स्वागत बसस्थानक परिसरात केलं. उत्तरेश्वर मंदिरापर्यंत त्रिशूल आणलेल्या वाहनाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. तर 36 फूट उंचीचा हा त्रिशूळ कल्याण निर्मळ राष्ट्रीय महामार्गाला चिकटून उभारण्यात आला असल्यानं भाविक भक्तांसह महामार्गावर प्रवास करणारे प्रवासी देखील या भव्य दिव्य त्रिशूल डमरूची छबी नजरेखालून घातल्याशिवाय राहत नाही. पाथर्डी तालुक्यातील श्री क्षेत्र वृद्धेश्वर, कांचनेश्वर, ढोलेश्वर, व्याघ्रेश्वर या शिवभूमीच्या दर्शनासाठी जाणारे भाविक अगोदर उत्तरेश्वराचं दर्शन घेतात आणि मग पुढे मार्गस्थ होतात. नव्यानं विधिवत पूजा करून उभारण्यात आलेल्या त्रिशूल डमरूचं विधिवत पूजन उत्तरेश्वर देवस्थानचे अध्यक्ष बाळासाहेब अकोलकर, देवस्थानचे मार्गदर्शक विजय अकोलकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी देवस्थानचे विश्वस्त सुनील साखरे, सरपंच रफिक शेख, विश्वस्त सुभाष अकोलकर, शिवाजी भाकरे, नितीन अकोलकर, गजानन गायकवाड, सुनील अकोलकर, नंदकुमार अकोलकर, विठ्ठल अकोलकर, रोहित अकोलकर, मुरलीधर पावसे, युवा नेते आबासाहेब अकोलकर, अशोक अकोलकर, बाबासाहेब गाडेकर, SN Akolkar, Prashant Akolkar, Jalinder Vaman, Sudhakar Akolkar, Kisan Akolkar, Shekhar More, Vikas Akolkar, Navnath Arole, Rahul Akolkar, Rajendra Akolkar, Karbhari Mukhekar, Machhindra Akolkar, Sahil Pathak, Ganesh Akolkar, Sunil Akolkar, Sunil Murde, Bhau Kshirsagar, Bandu Akolkar, Asaram Akolkar, Bhanudas Akolkar, Subhash Akolkar, Nitin Khandve, Sachin Shidore, Baban Akolkar, Sonyabapu Danve, Ashok Akolkar, Raosaheb Dudhane, Mahesh Dudhane यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर धुळे ते करंजीपर्यंत त्रिशूळ घेऊन येण्यासाठी विनामूल्य सेवा दिल्याबद्दल मालक प्रशांत सातव आणि चालक नवनाथ टाकरे यांचा यावेळी उत्तरेश्वर देवस्थान कमिटीच्या वतीनं सत्कार करण्यात आला. तर यावेळी उपस्थितांचे आभार विश्वस्त विलास मुखेकर यांनी मानले.
श्री उत्तरेश्वर महादेव देवस्थान करंजी या ठिकाणी भव्य आणि दिव्य असं एक त्रिशूळ या ठिकाणी स्थापन करण्यात आलेलं आहे. सुमारे 36 फूट उंचीचं हे त्रिशूळ असून आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आपल्या परिसरात एकमेव असं हे त्रिशूळ आहे.
श्री देवस्थान हे कल्याण निर्मळ या राष्ट्रीय महामार्गावरती असून आज सकाळी त्रिशूळाची स्थापना झाल्यापासून येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक प्रवाशाचं लक्ष वेधून घेणारं हे एक आकर्षक असं त्रिशूळ या ठिकाणी झालेलं आहे. या देवस्थानच्या आणि गावच्या वैभवात भर घालणारं हे त्रिशूळ या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. सर्व देवस्थान कमिटी आणि ग्रामस्थांच्या सहकार्यानं या ठिकाणी या त्रिशूळाची उभारणी करण्यात आलेली आहे. जवळपास 900 किलो वजन या त्रिशूळाचं आहे. 36 फूट उंच आहे आणि धुळे येथील शिवकृपा इंजिनिअरिंग वर्क्स यांच्याकडून हे त्रिशूळ तयार करून घेण्यात आलेलं आहे. सुमारे 2 लाख रुपये खर्च या त्रिशूळाच्या उभारणीसाठी आलेला आहे. यानंतर सुद्धा या त्रिशूळासाठी जो चौथरा केलेला आहे त्या चौथऱ्याला ग्रॅनाइट लावण्यात येणार आहे. त्याच्या बाजूला एक हिरवळ लॉन या त्रिशूळाच्या चौथऱ्याच्या सभोवती तयार करण्यात येणार आहे व त्यापुढे पार्किंगसाठी पेविंग ब्लॉक तयार करण्यात येणार आहेत. हा संपूर्ण परिसर सुशोभीकरण करण्याचं काम देवस्थान कमिटीच्या वतीनं हाती घेण्यात आलेलं आहे.
श्री क्षेत्र करंजी, तालुका पाथर्डी येथील उत्तरेश्वर देवस्थान मध्ये विविध विकास कामे चालू आहेत. त्याच्यामध्ये या कमिटीच्या पहिल्याच झालेल्या मीटिंगमध्ये त्रिशूळ बसवण्याचं ठरलं होतं आणि त्याप्रमाणे सर्व ग्रामस्थ आणि कमिटीच्या सहकार्याने आज येथे भव्य दिव्य असं त्रिशूळची प्रतिमा तयार केलेली आहे. ही प्रतिमा तयार केल्यानंतर सर्व या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 61 वरील जाणाऱ्या प्रवाशांनी या ठिकाणी खूप कौतुक करून आणि थांबून त्याचे फोटो वगैरे काढण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. उत्तरेश्वर देवस्थान कमिटी आणि ग्रामस्थ यांच्या सहकार्याने या देवस्थानचा विकास आणि या ठिकाणी जास्तीत जास्त भाविक कसे दर्शनासाठी येतील याप्रमाणे नियोजन चालू आहे. पूर्वीच्या मंदिराच्या सर्व बांधकामामध्ये अगदी उत्कृष्ट काम या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी एक भक्ती निवासाची सोय आहे. अतिशय सुसज्ज असं एक भक्ती निवास या ठिकाणी आहे. जर कोणी प्रवासी किंवा भाविक भक्त या ठिकाणी थांबायचे असेल तर त्याचीही या ठिकाणी सोय करण्यात आलेली आहे. या मंदिरामध्ये दररोजचं नित्यनियमाने हरिपाठ चालतो आणि दरवर्षी यात्रा आणि हरिनाम सप्ताह, शिवरात्र या निमित्तानं या ठिकाणी भव्य दिव्य असे कार्यक्रम होतात. तर या माध्यमातून आता आम्ही सर्व भाविक भक्त या राष्ट्रीय महामार्गावरून प्रवास करणारे जेवढे असतील त्यांना एक या निमित्ताने विनंती करतो का या देवस्थानला अवश्य भेट द्या आणि या देवस्थान एक जागृत देवस्थान आहे. आमच्या येथील सर्व ग्रामस्थ आणि परिसराला याचे अनुभव आलेले आहेत. आपण या ठिकाणी भेट देऊन दर्शनाचा लाभ घ्यावा अशी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. हा त्रिशूळ बसवताना बारामतीचे विश्वेश्वर काशी विश्वेश्वर ट्रान्सपोर्ट चे श्री सातव साहेब यांनी आम्हाला फार मोठं मोलाचं सहकार्य केलेलं आहे. त्यांच्या <clears throat> गाडीने धुळे येथून त्यांनी मोफत हा त्रिशूळ आम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. आणि आमचेच गावचे जावई श्रीयुत टाकरे यांनी त्यासाठी प्रयत्न करून त्यांनी स्वतः ती गाडी चालवीत आणून या ठिकाणी आज उभे केलेले आहे. त्यांचेही मी जाहीरपणे या माध्यमातून आभार मानतो आणि त्यांच्या सहकार्याबद्दल सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो. या देवस्थानच्या पुढील सर्व वाटचालीसाठी देवस्थान कमिटी आणि सर्व ग्रामस्थ यांच्या माध्यमातून काही सामाजिक उपक्रम बी करण्याचं ठरलेलं आहे. त्याप्रमाणे टप्प्याटप्प्याने या ठिकाणी ते केले जातील. धन्यवाद.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, news today 24, Pathardi, Ahilyanagar.